महाराष्ट्राचे माजी मंत्री बबनरावजी लोणीकर यांनी जे शेतकरी विरोधी व- व- त्या ठिकाणी वक्तृत्व केलेले आहे, त्याचा निषेध म्हणून आज आमचे मित्र या ठिकाणी त्रिमुरगावचे माजी सरपंच व शेतकरी संघटनेचे नेते माननीय मोहनराव गोळे यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन केले. त्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर, मला या ठिकाणी या सरकारबद्दल एकच सांगायचं आहे की जे भाजपचं सरकारची प्रवृत्ती आहे या सरकारची, ती कायमच शेतकरी विरोधी अशी राहिलेली आहे. आपण मित्रांनो बघतोय, या शेत- सरकारने आजपर्यंत जे काही निर्णय घेतले ते कायम हे उद्योगपतींना धार्जिणे असे निर्णय घेतले व शेतकरी विरोधी असे निर्णय घेतले. खरा तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा आपण जर विचार केला तर ती शेतकरी आपली अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून असल्यामुळे आपण या ठिकाणी ज्यावेळेस ज्या ज्या ज्यावेळेस या ठिकाणी जागतिक बंदी आली त्यावेळेस भारत या ठिकाणी टिकू शकला ते केवळ शेतीच्या यामुळं. यापूर्वीची सरकार जी होती ती सर्व शेतकऱ्यांच्या निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने जे काही निर्णय घेत होती ते शेतकरी दृष्टीने निर्णय घेत होती. पण हे बीजेपी सरकार व त्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीची शेतकऱ्यांच्या विरोधी खतपाणी घालते, त्यामुळे अशी वक्तव्य या समाज माध्यमातून येतात. आपण कोरोनाच्या काळात बघितलं असेल, सगळे अर्थव्यवस्था ठप्प झाली असताना त्यावेळेस जगाला कोणी जर जगवलं असेल त्या शेतकऱ्यांनी जगवलंय. पण आज हे शेतकरी विरोधी सरकारने शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतले. आज सचिन खरे यांनी आमचे जे मित्र त्यांनी सांगितलं शेतकरी कर्जमाफीचा विषय निवडणुकीच्या आधी आणि हा विषय लावून धरला, पण निवडून आल्यानंतर जेव्हा जेव्हा सरकार स्थापन झालं तेव्हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या निर्णयावर सरकार काही निर्णय घेत नाही. लाडकी बहीण योजनेचा सरकार विषय असेल त्या ठिकाणी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधी काही आश्वासन दिली आणि आज वेगवेगळे नियम लावून आज त्या बहिणींच्या सुद्धा त्या योजनेचा त्यांचा कमीपणा घेतोय. या ठिकाणी अशी कित्येक वक्तव्य या सर्वसामान्य गरीब समाजाच्या विरोधात हे सरकार निर्णय देते आणि केवळ उद्योगपती धार्जिण्यांचं सरकार असं म्हटलं तर चालणार नाही. या ठिकाणी वक्तृत्व मी या ठिकाणी मुळशी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या लोणीकरांनी जे वक्तृत्व केले, ज्या ठिकाणी यांनी हे केले त्या सर्व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या निषेध करतो आणि सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी एकत्र येऊन त्या सरकारच्या या ठिकाणी इथून पुढे आम्ही सर्व जे काही निर्णय असतील त्याचा शेतकरी विरोध त्याचा निषेध करू. आपण दुधाच्या भावाचा सुद्धा विषय घेतला तर दुधाचे भाव शेतकऱ्यांना परवडत नाही. आज ठिकाणी या ठिकाणी जी दुधा दुधाची साखळी आहे त्या ठिकाणी बोगस दूध या साखळीमध्ये या ठिकाणी सप्लाय होते आणि आमचा शेतकरी आज इथे होरपळतो, पण त्या ठिकाणी दुधाच्या भावाला सुद्धा त्या ठिकाणी दर दिला जात नाही. असे कितीतरी विषय आहेत. या इथूनच्या इथून पुढच्या काळात आम्ही सर्वजण शेतकरी बांधवांना या पाठीमागे या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे ठाकरे गट असेल किंवा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा गट असेल किंवा काँग्रेस कमिटी असेल व शेतकरी संघटने तालुक्यातील नेते असेल, या ठिकाणी इथून पुढे शेतकऱ्यांच्या विरोधात ज्या ज्या वेळेस सरकार निर्णय घेईल त्यावेळेस आम्ही सर्वजण ताकदीने सरकारच्या ठिकाणी निषेध करून आणि या ठिकाणी आज मी बबनराव लोणीकरांनी जे वक्तृत्व केले, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधात जे स्टेटमेंट केले त्या स्टेटमेंटच्या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने व सर्वांच्या तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी धिक्कार करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.